वैजापूर शहरात यंदा गणेश मंडळांकडून सुंदर असे देखावे उभारण्यात आले आहे. शहरातील म्हसोबा चौक परिसरात म्हसोबा मित्रमंडळाकडून कुबेरेश्वर धाम महादेवाची प्रतिकृती असलेला देखावा हा सध्या गणेश भक्तांसाठी आकर्षण ठरत आहे. या देखाव्यात सिहोर येथील भव्य कुबेरेश्वर धामची भव्य प्रतिकृती उभारण्यात आली आहे. आपल्या शिस्तीमुळे ओळख असलेल्या म्हसोबा मंडळाने यावर्षी केलेला देखावा बघण्यासाठी मोठ्या संख्येने गणेश भक्त दररोज येत आहेत. तर शहरातील महाराष्ट्र बँक शेजारी मोरया मित्र मंडळाने काल भैरवनाथची सुंदरशी श्रींची मूर्ती बसवली असून भव्य अशा मंडपात जंगल थीम तयार करून गणेश भक्तांसाठी जंगलातील गुफेचा देखावा तयार केला आहे. या देखाव्यात पाण्यातून जाऊन गणरायांचं दर्शन घ्यावं लागतं. तर दरम्यान या गुफेतून जात असताना जंगलात असलेल्या प्राण्यांचे आवाज आल्याने आपण खरंच जंगलातच जातोय की काय असा आभास आलेल्या गणेश भक्तांना होतो, ज्यामुळे हा देखावा बघण्यासाठी देखील मोठी गर्दी होत आहे. शहरातील डेपो रोडवरील शिवतांडव ग्रुपकडून यंदा 50 फूट उंच मंदिराचा देखावा उभारला गेला आहे. या देखाव्यामध्ये विष्णू भगवानाचे दश अवतार देखील ठेवण्यात आले आहे, ज्यामुळे हा देखावा बघण्यासाठी गणेश भक्तांकडून मोठी गर्दी होत आहे. यासोबतच शिवतांडव ग्रुपकडून डीजे व ध्वनिप्रदूषण होणारे साऊंड न लावता मिरवणुकीसाठी पारंपरिक वाद्य लावण्यात आले आहे. यामुळे या मंडळाचं देखील मोठ्या प्रमाणात शहरातून कौतुक होत आहे.